निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीनं, सगळ्यांच्या दृष्टीनं मोलाची आणि महत्वाची. त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला एक विचार करायचा आहे. सर्वसामान्य मतदारांना मला विनंती करायची की लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान करताना आपण गेल्या 5 वर्षाला ज्याला मतदान केलं त्याचा थोडाफार आपण आढावा घेतला पाहिजे की हो, गेल्या 5 वर्षापूर्वी ह्याच निवडणुकीमध्ये ह्या व्यक्तीला आम्ही मतदान केलं, तर त्या व्यक्तीने मतदान केल्यानंतर आम्हाला न्याय दिला का, आमच्या मताची किंमत केली का, आम्ही ज्याला मतदान केलं त्यांनी आमच्या अपेक्षा पूर्ण केल्या का, आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालात का, आमच्या गावामध्ये कुठं आलात का? हा प्रश्न सगळ्या मतदारांनी आपल्या स्वतःला विचारलं पाहिजे, नंतर मग मतदान केलं. मग आपल्या लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती काय आहे, मला हे नव्यानं सांगायला नको की ज्यांना आपण निवडून दिलं ते खासदार आपल्याकडे किती वेळा, आपल्या कुठल्या गावात किती निधी दिला आणि आज ज्या प्रकारे मीडियावर प्रचार चालू आहे त्या प्रचारामध्ये किती तथ्य आहे हे कोणीतरी रियालिटी चेक केलं पाहिजे. काय होतं, मीडिया आहे, मीडियामध्ये आपण बोलून जातो, लोकांना वाटतं अरे हो एवढं चांगलं काम केलं. मीडियामध्ये जे येतं ते लोकांना वाटतं हे खरं आहे, पण मतदारांनी त्याच्यामध्ये कुठेतरी विचार केला पाहिजे सुज्ञपणे की ह्या गोष्टी खऱ्या आहेत का. आता एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, ज्यांना आपण निवडून दिलं त्यांचं असं म्हणणं आहे की खासदाराचं काम गल्लीमध्ये फिरायचं नसतं, गावागाव फिरायचं नसतं, दशक्रिया माहितीला जायचं नसतं, खासदाराचं काम दिल्लीमध्ये असतं. मला मान्य आहे खासदाराचं काम दिल्लीमध्ये, मग किती दिवस दिल्लीमध्ये काम असतं? 5 वर्ष दिल्लीमध्ये राहिल्यानंतर आपल्या खासदारांनी 1825 दिवसापैकी 5 वर्षाचे दिवस 365 गुणिले 5, 1825 दिवसापैकी दिल्लीमध्ये संसदेमध्ये त्यांची उपस्थिती फक्त 161 दिवस होती. 1825 दिवसापैकी 161 दिवस अगर तुम्ही दिल्लीला आहात, मग बाकीचे 1700 दिवस कुठं? आपल्या गावात आले होते, आपल्या तालुक्यात आले होते, मग नक्की कुठं होते? बरे, लोकांना दुसरं ठीक आहे, तुम्हाला लोकांना सांगता की आम्ही संसदेमध्ये प्रभावीपणे मुद्दे मांडले, प्रभावीपणे मुद्दे मांडले, प्रश्न विचारले, प्रश्न मांडले, प्रश्न मांडले.
त्याचा सुद्धा कुठेतरी आढावा घेतला पाहिजे. लोकांनी इंटरनेट वर्ल्ड आहे, आपल्याला सगळं डोमेनमध्ये दिसतं, पब्लिक डोमेनमध्ये कोणी काय कामगिरी केली, कोणी काय कामगिरी केली. आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या लोकांना फारसं माहिती नसावं. मी तर कधीही कोणाचाही कुठल्याही वेळेला काही जरी फोन आला तरी मी फोन उचलतो आणि लोकांचं समाधान करतो. हल्ली काय झालं, लोक आता मला फोन करतात, इलेक्शनचे फोन लावतात आणि मिस कॉल सोडून देतात. मी विचारलं, मग का रे, काय फोन केला तू? काय नाही, आम्ही चॅलेंज लावलं तुमचं, समोरच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांबरोबर आम्ही पैज लावली होती, बघा तुमचा खासदार उचलतो उचलतो फोन, आमचा खासदार उचलतो. म्हणजे एवढ्यापर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणून लोकांना मला सांगायचं आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये आता लोक विचार शेतकऱ्याच्या बद्दल इतका कळवळ आला, इतका कळवळ आला की कांद्याच्या भावाच्या संदर्भामध्ये फक्त 3च महिने झाले हे खासदार महोदय आक्रोश करायला लागले. मग ते गणित काढलं, कोणाला तरी विचारलं, कांद्याच्या लागवडीला खर्च किती, अमुक किती, तमुक किती, आणि मग ते टीव्हीवर मांडत राहतात आणि काय सांगतात, मी सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबातील शेतकऱ्याचा पोरगा. मग तुम्ही आम्ही कोण? तुम्हाला सांगावं लागतं की तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा, याचाच तुम्हाला सगळ्यांना संशय येतो, मग तुम्ही खरंच शेतकऱ्याचा पोरगा. मी पण शेतकऱ्याचा पोरगा आहे. मी सुद्धा माझ्या लहानपणी गुरं वळली, फार अगदी रानात गेलो, गवत कापायला गेलो, फार सगळं खुरपणी केलेली माझ्या लहानपणी. आज मी माझ्या पायावर उभा राहिलो, काय मुंबईला जाऊन अमेरिकेला जाऊन ती गोष्ट सोडा, पण मुळात मी सुद्धा शेतकरी आहे. पण मी कधी मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा असं कधीच बोललो नाही. पण लोकांना दाखवत का हा शेतकरी आहे, अभिनेता आहे, सगळं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीवर आपण सगळ्यांनी विचार करावा. त्यांच्या समोरच्या लोकांकडनं किंवा काही लोकांकडनं असा प्रचार होतो की मराठा मोर्चाच्या केसेस आहेत, त्या केसेस आढळून लावा. मी एवढा मोठा माणूस नाही. मराठा मोर्चाच्या कार्यकर्त्यांवर केसेस लावण्यात एवढा मोठा नाही आणि मला तेवढं का लावू? कारण मराठा मोर्चाचे जे आंदोलन आले, मूक मोर्चाचे आंदोलन आले, त्या आंदोलनामध्ये मी सहभागी होतो. अगदी पुण्याला असेल, तिकडे असेल, माझ्या तर व्हिडिओ बघा, सगळा व्हिडिओ आहे की मराठा मोर्चाच्या आंदोलनासाठी, मोर्चासाठी मी सगळ्या ठिकाणी म्हणजे मुंबईला होतो, पुण्याला होतो आणि मी नुसतं मराठा, मला त्या लोकांना कुठेतरी आरक्षण मिळावं, समाजासाठी आरक्षण मिळावं म्हणून पाठिंबा दिलेला आहे. पण उगाच कोणीतरी कुठेतरी इलेक्शनच्या तोंडावर सांगायचं की मी त्यांना खोट्या केसेस करायला लावल्या, खोट्या केसेस करायला लावल्या, या गोष्टीपासून सगळ्यांनी अफवापासून सावध राहावं ही मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. पंतप्रधानांच्या बाबतीत मी सांगेन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.